सोळांकुरमधील ग्रामीण रुग्णालय हे तालुक्यातील गोरगरीब रुग्णांसाठी मोठा आधारवड ठरलंय. या रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांची संख्या वाढत असून सध्या दररोज 250 पेक्षा अधिक रुग्ण उपचारासाठी येत आहेत. त्यामुळे वैद्यकीय सुविधांचा विस्तार करणं गरजेचं बनलंय. या रुग्णालयात दर महिन्याला 10 ते 12 प्रसूती तर सुमारे 45 शस्त्रक्रिया यशस्वीपणे केल्या जात आहेत. सोळांकुर ग्रामीण रुग्णालयात रोज 250 पेक्षा अधिक रुग्ण उपचारासाठी येतात, तर महिन्यातून 10 ते 12 रुग्णांची प्रसूती केली जाते. सरासरी महिन्याला 45 शस्त्रक्रिया केल्या जातात. रोज 70 रुग्णांची रक्त तपासणी प्रयोगशाळेत केली जाते. मात्र शुगर तपासणीसाठी लागणारं साहित्य इथं उपलब्ध होत नाही. गरोदर माता, महात्मा ज्योतिराव फुले योजनेतून शस्त्रक्रिया होणाऱ्या आणि मधुमेह रुग्णांची साखरेची तपासणी होते. मात्र येणाऱ्या सर्वच रुग्णांची तपासणी होणं गरजेचं आहे. यासाठी शासनाकडून निधी मिळावा अशी मागणी वैद्यकीय अधीक्षक ज्योती कोले यांनी केली आहे. रुग्णसंख्येचा वाढता वेग लक्षात घेता तपासणी साहित्य आणि यंत्रणा पुरवण्यासाठी शासनानं आवश्यक निधी तातडीनं मंजूर करावा, त्यासाठी जिल्हा प्रशासनानं लक्ष देण्याची मागणी होतीये.